जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर मी प्रवीण जाधव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मांढरदेव देवस्थान ट्रस्ट या संबंधी आपण जो पाठपुरावा करतोय आणि पाठपुरावा जो आपण करत आहे, तर काय काय विषय होता, तर सगळ्यांना माहिती, जे माझे रेग्युलर चॅनलवरचे व्हिडिओ बघतात त्यांना सर्व विषय माहिती आहे, पण जे नवीन पाहतात त्यांच्यासाठी सांगतो. 27 तारखेला त्यांनी मी मंदिराच्या बाहेर मंदिराच्या उत्तर बाजूला एक झाड आहे, त्या झाडाच्या सावलीमध्ये बसून मी देवीचं नामस्मरण करत होतो. संबंधित तिथं काही कर्मचाऱ्यांनी येऊन मला अपमानास्पदरित्या त्या ठिकाणी इथं त्या ठिकाणी जप करायला बंदी असं बोलून तिथनं उठवलं, ऑफिसमध्ये नेलं. तिथं सगळ्यांनी मला सांगितलं या परिसरात जप करायला बंदी, इथं जप करायचा नाही. त्यावेळेला मी असं सुद्धा बोललो की तुम्हाला जर माझ्या जपापासून त्रास होत असेल तर मी आणखीन 50 फूट लांब जाऊन जप करतो. त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं या परिसरात कुठेही जप तुम्ही करायचा नाही. त्याच्यावरून तो संघर्षाची ठिणगी पेटली आणि ती वनवा पेटलेला आहे. तर जवळजवळ एप्रिल महिन्यापासून आज ऑक्टोबर महिना आहे, तर इतक्या दिवस आपण पत्रव्यवहार करतोय, पाठपुरावा करतोय ह्या गोष्टींचा सरकारी अधिकाऱ्यांपाशी, ट्रस्टपाशी, की तुम्ही का उठवलं, तुमचा कुठला नियमभंग झाला याचे तुम्ही मला उत्तर द्यावं. परंतु अद्याप त्यांचं कुठलंही उत्तर आलेलं नसून मला धर्मादाय आयुक्त ऑफिसमधनं अशी माहिती मिळाली की ह्याच्यावरती धर्मादाय आयुक्त साहेबांनी चौकशी नेमलेली आणि इन्क्वायरी चालू केली. इन्क्वायरीला संबंधित 7 तारखेला इन्क्वायरीची तारीख झाली. 7 तारखेला, 7 ऑक्टोबर रोजी इन्क्वायरीची तारीख झाली. त्या तारखेला माझी इच्छा होती की समोरासमोर ते ज्या कोण आहेत पदाधिकारी आणि मी आमने सामने व्हायला पाहिजे होतं, परंतु जगदंबाची इच्छा कदाचित वेगळीच काय असेल. ते व्यक्ती सकाळी 11 वाजता येऊन तिथं गेल्या आणि मी 3 वाजता पोचलो. ज्या वेळेला मला त्यांनी टायमिंग कळवला होता की 3 वाजता आहे, मी 3 वाजता गेलो. त्यावेळेला तिथं कुणी नव्हतं. त्यावेळेला फक्त सरकारी अधिकारी तिथं होते. त्यावेळेला त्यांनी जिथं जबानी दिलेली ती मी बघितली. जबानीमध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला आहे, त्याचा आशय असा आहे की मी मंदिरामध्ये 7-8 अनुयायांना घेऊन जप करत होतो आणि त्या ठिकाणी मंदिरात गर्दी होईल म्हणून त्यांनी मला तिथनं उठवलं आणि मग बाहेर पाठवलं आणि त्यातनं माझा इगो हर्ट झालाय आणि म्हणून मी असं करतोय. आणि माझा उद्देश त्यांनी सांगितलाय की त्यांचं असं म्हणणं आहे की माझा असा उद्देश आहे की देवस्थान ट्रस्टी बदनामी व्हावे. तर मित्रांनो, आणि त्या ट्रस्टला सुद्धा संदेश देऊ इच्छितो की ट्रस्टची बदनामी करण्याचा माझा कुठलाही हेतू नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तुम्ही माझा अपमान केला ह्याच्याबद्दल सुद्धा मला काही माझा काही आक्षेप नाही की अपमान झाला माझा. अपमान पचवता आला पाहिजे अशा शिकवणूक आम्हाला एकनाथांनी दिलेली. संत एकनाथांच्या चरित्रात आम्ही हे शिकलेलो आहे.
संत तुकारामांच्या चरित्रात हे शिकलेलो आहे की अपमान, शिवी, गाळी, निंदा नालस्ती हे सहन करायचं असतं. टाकीचे घाव सहन करावेच लागतात. त्याच वेळेला दगडाला देव पण प्राप्त येतं. तसं त्या गोष्टी स्वीकार केल्याच पाहिजेत आणि ते भूषण म्हणून स्वीकाराव्यात असं पण आहे. तर माझा इगो वगैरे काही हर्ट झालेला नाही. माझ्या वेदनेचं कारण तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्ही अपमान केला ह्याच्याबद्दल दुःखी नाही मी. माझा शब्द होता त्यावेळेला की माझी माळ जपाची चालू आहे, माझी एक माळ पूर्ण होऊ दे, मी उठतो. त्यावेळेला संबंधित व्यक्तींनी मला सांगितलं माळ हाय अशीच ठेव आणि उठ. त्याच्यामुळं मला वाटलं की ही जी क्रिया जी चालू आहे ही कुठेतरी धर्मविरोधी क्रिया चालू आहे, ही भक्तीच्या विरोधी क्रिया चालू आहे. ह्या ठिकाणी भक्तीच्या, धर्माच्या, उपासनेच्या विरोधात जर ह्या गोष्टी होत असतील आणि कुंपणच जर शेत खायला लागलं, म्हणजे ज्या व्यक्तींनी तिथं सपोर्ट करायचा आहे, भजन पूजन साधना उपासना याच्यामध्ये कोणाच्या व्यत्यय नाही आला पाहिजे, हे ज्यांचं कर्तव्य आहे, लक्षात घ्या. त्यांना त्यांची जी तिथं नेमणूक केलेली सरकारने किंवा ट्रस्टनी किंवा धर्मादाय आयुक्तांनी ह्याच्यासाठी केलेली की येणाऱ्या भाविकांची सोय व्हावी, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून तर ते आहे. आणि त्याच व्यक्ती जर धर्मकार्यामध्ये उपासनेमध्ये व्यत्यय आणत असतील तर त्या अनुषंगानं माझा लढा चालू मी केलेला आहे. तर इगोचा काही विषय नाही आणि मान अपमान हे समसमान मानलं पाहिजे, ही साधू संतांची शिकवणूक आहे आणि ती मी मानतो. त्याच्यामुळं माझा अपमान झालाय, फलानं झालंय, ढिमकानं झालंय, काही नाही, त्याला मी गणत नाही, त्याच्याकडे मी दुर्लक्ष करत राहतो आणि करत राहील इथून पुढे सुद्धा, त्याचा काही विषय नाही. तर आपल्याला अपेक्षित आहे आता सध्या माझ्या डोळ्यापुढं हे संघर्ष करण्या, ज्या वेळेला त्यांनी तिथनं मला उठवलं, ज्या वेळेला मी तिथनं निघलो त्यावेळेला एक चरित्र माझ्या डोळ्यापुढे यायला लागलं. कुठलं चरित्र यायला लागलं? मला कथा आठवली ध्रुव बाळाची. ध्रुव बाळाची कथा मला त्यावेळेला आठवली की ध्रुव बाळ, तुम्हाला सगळ्यांना कथा माहिती, पण तरी पण मी आपलं सांगतो, मला आवडतं कथा सांगायला, कारण की त्या माध्यमातून थोडं काय म्हणते त्याला, हरिकथा, भगवत कथा, त्या माध्यमातून सुद्धा थोडंसं एक कीर्तन होतं, म्हणून एक कथा छोटीशी सांगतो. तर कथा अशी होती की सुरुची आणि सुनीती दोन राण्या असतात उत्तानपाद राजाला. सुरुचीचा मुलाचं नाव असतं उत्तम आणि सुनीतीच्या मुलाचं नाव असतं ध्रुव. तर सुरुची ही आवडती असती, सुंदर असती म्हणून, आणि सुनीती ही थोडीशी नावडती असती. त्यावेळेला ध्रुव बाळ जाऊन उत्तानपाद राजाच्या मांडीवर बसतो. मांडीवर बसल्यानंतर ध्रुव बाळाला सुरुची राणी हाताला धरून हिसाकती आणि फेकती आणि काय म्हणती की ही जागा फक्त उत्तमची आहे, इथं उत्तमच बसल, तू बसायचं नाही. तर उत्तम बसल, तू नाही बसायचं. मग त्याच्यामुळं काय विषय झाला की ध्रुव बाळाला फार वाईट वाटलं ते. मग ध्रुव बाळा आईपाशी गेला, म्हणला की मला त्या ठिकाणावरनं उठवलं, मला अशी जागा पाहिजे की त्या ठिकाणावरनं मला कोण नाही उठवलं, कुणी नाही उठवलं पाहिजे. तर सुरुची सुनीती देवी काय म्हणली की तू ह्याच्यासाठी भगवंताची उपासना कर, भगवंत तुला अशी जागा देईल की त्या ठिकाणावरनं तुला कोणी उठवणार नाही. मग त्याने तिथे तपश्चर्या केली, मग त्याला भगवान विष्णू प्रसन्न झाले, मग त्याला अढळ ध्रुव पदाची जागा दिली. त्या ठिकाणावरनं त्याला आता कुणी उठू शकत नाही, कल्पांत आला तरी ध्रुवाची जागा हलत नाही असं पुराण ग्रंथ सांगतात. आता आपण ह्यातनं बोध काय घ्यायचा? हे चरित्र माझ्या डोळ्यापुढं आलं, त्यामुळं म्हणलं आता आपल्याला असं काहीतरी करावं लागेल, संघर्ष करावा लागेल की त्या ठिकाणी आपल्यासारख्या भाविकांना, की जी माझ्यासारखे असे भाविक आहेत, तर त्या ठिकाणी आता तुम्हाला सांगतो भेदभावाची भूमिका असते, हे तर तुम्हाला तुम्ही स्वतःच्या डोळ्याने जाऊन बघू शकता, मी सांगायची गरज नाही, तुम्ही जाऊन बघा किती जणांना डायरेक्टली गाभाऱ्यापर्यंत एंट्री दिली जाते, किती जणांना लगेच हिसकून बाहेर पाठवलं जातं, नाही का? असं ते तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघा तुम्हाला कशी वागणूक मिळते. ते काही जणांना विशेष वागणूक, काही जणांना भेदभावाची वागणूक थोडक्यात समजून जा तुम्ही की त्या ठिकाणी मिळते. अशी भेदभावाची वागणूक नाही मिळली पाहिजे. त्या ठिकाणी अशी कुठली तरी जागा त्यांनी दिली पाहिजे. आपण सरकारला मागणी करू, सरकारी अधिकाऱ्यांना मी मागणी त्या दिवशी सुद्धा केलेली की अशी जागा त्या ठिकाणी पाहिजे की त्या ठिकाणी बसून लोक सप्तशतीचे पाठ करतील, देवीचं भजन करतील, देवीचं कीर्तन करतील, देवीचं नामस्मरण करतील, तिच्या नामात दंग राहतील आणि तिथं कोणीही मायका लाल त्यांना येऊन उठ मानला नाही पाहिजे. अशी तिथं जागा पाहिजे, कुणाचीच हिंमत नाही झाली पाहिजे त्यांना तिथं येऊन उठ मानायची, अशी जागा तिथं उपलब्ध करून द्या. तर अशी मी मागणी केलेली आहे. तर मागणी माझी आता स्पष्ट आहे की ही अशी तिथं वास्तू याकडे त्यांनी उपलब्ध करून दिली पाहिजे. वास्तू अशी पाहिजे की त्या ठिकाणी ऊन वारा पाऊस यांपासून त्या भाविकांचं संरक्षण झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी बसून ते भजन पूजन देवीचं झाप जप ध्यान काय असेल ती त्यांच्या त्यांच्या क्रिया ती करू शकल्या पाहिजेत. तर ही माझी मागणी आहे. तर ट्रस्टला माझा संदेश आहे, माझी भावना दुखावली म्हणजे भावना दुखावलीचं कारण हे तुम्ही साधनेत विघ्न आणता लोकांच्या, हे हे कारण आहे त्याचं. अपमान झाला, हे झालं, ते झालं, ते कारण नाही. युगो वगैरे हार्ट झालेलं नाही, युगो नाहीच आहे आपल्यापाशी. आणि जर का युगो असेल एवढं सगळं, मग जर का आपण एवढं साधन भजन करून जर युगो राहत असेल, अहंकार येत असेल आपल्या मनामध्ये, तर मग साधन भजनाचा उद्देश काय राहतो? तर ते आपला उद्देश नाही. आपल्याला शांतीच्या मार्गाने, राघव तिकडे बाळा, आपल्याला शांतीच्या मार्गातनं सगळं चालायचंय.
आमचा काही इगो वगैरे हर्ट केलेला नाही. फक्त आमची एक मागणी आहे की श्री रामकृष्ण परमहंस विवेकानंद, स्वामी विवेकानंद, संत एकनाथ महाराज नाही का, संत ज्ञानेश्वर माऊली ह्या साधू संतांनी सांगितलेल्या मार्गानं देवीची भक्ती उपासना त्या ठिकाणी होईल आणि त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि प्रॉपर लोकांना भक्ती मार्ग कळला पाहिजे. ह्याच्यासाठी आपण झटतोय, हे आपला उद्देश आहे, हे लक्षात घ्या. आणि जर का ह्याच्यासाठी ही जी क्रिया आहे, ही आपला उद्देश आहे, जी हेतू आहे माझा की त्या ठिकाणी अशा पद्धतीने ते झालं पाहिजे, ध्यान जप करण्यासाठी जागा मिळाली पाहिजे भाविकांना. जर नाही तुम्ही दिली आणि तर त्याची तुम्ही मला कारणं दिली पाहिजेत लिहून की कुठल्या कारणास्तव तुम्ही हे करू शकत नाही. आणि जर ती कारणं योग्य नाही वाटली मला तर त्यासाठी आपण तिथं येऊन आंदोलन करणार, मागं पुढं पाहणार नाही, हे मी सांगू इच्छितो. तर ते त्या ठिकाणी डेफिनेट 100% मी येऊन उपोषणाला बसू शकतो, आंदोलन त्या ठिकाणी येऊन करू शकतो. आणि मी एकदा का पुढं येऊन बसलो तर मी काय उठणार नाही माझा हेतू कार्यसिद्धी झाल्याशिवाय. तर ह्याची सुद्धा तुम्ही नोंद घेण्यात यावी. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण की 6 महिने संघर्ष करून उडव्या उडवीची उत्तरं तुम्ही दिल्यात की त्या ठिकाणी येऊन की हे असं झालं नाही, फलानं नाही, हो मंदिरात बसला होता. एक सांगतो तुम्हाला जाता जाता, तुम्ही त्या कोर्टाला खोटं बोलताल, कुठल्या धर्मादाय आयुक्तांपाशी तुम्ही खोटं लिहून देताल. तर जर मी बोललो की हीच गोष्ट तुम्ही काळूबाईच्या पायावरती हात ठेवून बोला शपथ घेऊन, तर तुम्ही बोलू शकताल का की हा माणूस मंदिरात जप करायला बसला होता 7-8 अनुयायी घेऊन आणि त्यांनी गर्दी तिथं केली, की तुम्ही बोलू शकताल का? मी बोलतो तिथं येऊन की देवीच्या पायावर हात ठेवून की मी मंदिरात बसलोच नव्हतो जप करायला, मी बाहेर बसलो होतो, देवीचं कुंकू उचलून मी सांगू शकतो. तुम्ही सांगू शकता का? आणि मी खरं बोलतोय का ते खरं बोलतात? जनता जनार्दन आहे ना ही महाराष्ट्रात बघणारी, त्यांना सगळं त्यांना सत्सद्विवेक बुद्धी तेवढी आहे की खरं कोण बोलते आणि खोटं कोण बोलते हे जे पारख जनतेला आहे. कोणाला खोटं बोलणार आहे तुम्ही? तर खोटं बोलून काही तुम्हाला निष्पन्न होणार नाही, हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. आणि जे काय आहे संघर्ष कलह मला सुद्धा स्वतःला आवडत नाही. जे काय व्हावं समोपचाराने व्हावं. तुमच्याकडून चुकलेलं आहे, तुमच्याकडून पाप कृत्य घडलेलं आहे, तुम्ही माझ्या साधनेत विघ्न आणलेलं आहे, व्यत्यय आणलेला आहे, तुमच्याकडून ती कृती ती झालेली आहे, त्याची तुम्ही दिलगिरी व्यक्त करायचं तर दूर, आणि तुम्ही तिथं येऊन उडवा उडवीचे जर उत्तर देत असतील तर डेफिनेटपणे तुमचा पराजय आणि तुमचा अहंकाराचं खंडन या ठिकाणी डेफिनेट झाल्याशिवाय राहणार नाही, हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. तर सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला मी आवाहन करू इच्छितो की जे मिशन आहे, जे आहे, हे भाविकांच्याच सन्मानासाठी चालू आहे. जर तुम्हाला मला पाठिंबा द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. पुढं काय रणनीती आहे मी तुम्हाला वेळोवेळी कळवेल. जर हे त्यांनी जर नाही आपल्याला कोऑपरेट केलं, एक सांगतो, महाभारतातली गोष्ट, भगवान श्रीकृष्णाने कौरवांना मागितली ती 5 गावं फक्त मागितलेली, 5 गावं, तर ती कौरवांनी दिली नव्हती, त्याच्यामुळे महाभारत झालं होतं. तेच आठवा इतिहास आठवावा. आणि मी फक्त मागतोय तुम्हाला भाविकांना सन्मानाचं स्थान त्या ठिकाणी माझ्या नावावर करा नाही मी म्हणत, तुमच्याच नावावर राहू दे ती, फक्त तिथं येणाऱ्यांना बसण्यासाठी जागा तुम्ही अशी उपलब्ध करून द्या तिथं भाविकांना, की ज्या ठिकाणी ते बसून देवीचं नाम गाऊ शकतात, भजन करू शकतात, देवीचं कीर्तन करू शकतात, तिचं ध्यान करू शकतात आणि तिथं कुणी त्यांना येऊन हटकणार नाही, उठवणार नाही. अशी स्वच्छ पवित्र जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि ती पण कुठं? मंदिराच्या पवित्र तीर्थक्षेत्राच्या आसपास, फार लांब असं दूर कुठंतरी दिलेले तर त्यात काय नाहीये ते तथ्य. मंदिराच्या आसपास त्या ठिकाणावर देवीचा कळस त्यांना दिसला पाहिजे, देवीचं ते दिसलं पाहिजे आणि त्या ठिकाणी बसून देवीकडे मुख करून त्यांना ते करता आलं पाहिजे. अशी जागा तुम्ही उपलब्ध करून द्यावी अशी माझी मागणी आहे. संबंधित मागणी मी माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत सुद्धा जाण्यासाठी मी तयार आहे. तिकडून सुद्धा आमचं प्रयत्न चालू आहेत मुख्यमंत्री महोदयांपाशी जाण्यासाठी सुद्धा या विषयावरती. आणि जर विषय जर वाढला तर वाढू पण शकतो. तर तर आपलं ही तर मला आत्ता गरज आहे भाविकांच्या सपोर्टची. ते ज्यांची इच्छा आहे सपोर्ट करण्याची त्यांनी सपोर्ट द्या. लक्षात घ्या, 3 प्रकार असतात, 3 प्रकार असतात. एक तर तुम्ही सपोर्ट द्या, नाही तर तुम्ही शांत बसा, म्हणजे जनतेला सांगतोय, आणि विरोध करू नका चांगल्या कार्याला. 3 गोष्टी असतात. जे एक आता तुम्हाला सांगते, गोष्ट सांगते या बाबतीत, गोष्टी सांगायची फार मला ती सवय सांगते एक गोष्ट. एका ठिकाणी वनवा लागलेला असतो, वनवा लागलेला असतो. मी म्हणताला कुणासाठी सांगतोय मी, की जे म्हणतात की आम्ही काय करू शकतो, आम्ही काय करू शकतो, त्यांच्यासाठी सांगतोय. तर एका ठिकाणी वनवा लागलेला असतो आणि एक माकड ती वनव्याकडे बघत असतं. एक चिमणी जात असती आणि तळ्यातनं पाणी घेत असते आणि त्या वनव्यात नेऊन टाकत असते. आणि माकड त्या चिमणीकडे बघून खे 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 हसतं. मग ती चिमणीला काय माकड म्हणतं, होय तुझ्या चुचीने ती पाणी टाकून वनवा विजल का? तर चिमणी काय म्हणते माहितीये का, हे बघ माझ्या चुचीने पाणी टाकून वनवा विजणार नाही हे मला पण माहिती, पण ज्या वेळेला परमेश्वर यादी बनवल की वनवा लावला कुणी, वनवा लागल्याला बघत होतं कोण आणि वनवा विझवण्याचा प्रयत्न कोण करत होतं, त्यावेळेला माझी इच्छा आहे माझं नाव वनवा विझवणाऱ्यांच्या यादीत यावं म्हणून मी हे पाणी टाकते. हेच डोक्यात हे ह्या कथेचा बोधार्थ घेण्यासारखं आहे. तुम्ही प्रयत्न करा, यश येईल अपयश येईल ही श्री भगवंताची इच्छा.
जगदंबेची इच्छा, येशील अपयशील ती तिची इच्छा. पण आपण कमीत कमी लढलो तरी, आपण कमीत कमी प्रयत्न तरी केला, आपण शंढासारखं गप तरी बसलो नाही. ह्याचा कुठेतरी स्वाभिमान, ह्याचा कुठेतरी एक सन्मान तुमच्या अंतर्यामामध्ये राहीन, हे व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्याशी जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर माझा व्हॉट्सअपचा नंबर सांगतो तुम्हाला, 8668277078 या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता, जर तुम्हाला माझे विचार आवडत असतील तर. धन्यवाद.